नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. आम आदमी पार्टी आणि तृणमूल काँग्रेस पाठोपाठ उद्धव ठाकरे गट इंडी आघाडीतून बाहेर पडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा. नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी तीनशे अडुसष्ट कोटी शहाऐंशी लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची मदत जाहीर. मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना दिलासा. पुणे जिल्ह्यात तीन नव्या महापालिका होणार, पालकमंत्री अजित पवारांची घोषणा. रक्षाबंधनाच्या आधी धक्कादायक घटना, अभिनेत्री हुमा कुरेशीच्या भावाची पार्किंगमध्ये धारदार शस्त्रांनी हत्या. आमदार गोपीचंद पडळकरांच्या समर्थकाचे धारदार शस्त्राने हल्ला केल्यानंतर अपहरण, पोलिसांनी चौघांना कर्नाटकमधून घेतलं ताब्यात. प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये मुलींसोबतचे आक्षेपार्ह चॅट, फोटो, व्हिडिओ, महिला आयोगाने दिली माहिती. कबूतरखान्यांवरील बंदी कायम, मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. आता बंदीला आव्हान देणाऱ्यांसाठी सर्वोच्च न्यायालय हाच पर्याय. वाकड्यात शिरू नका, बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मदत करा, शिस्त पाळा, अजित पवारांच्या बीडच्या सभेतून इशारा. राज्यात तेरा ते बावीस ऑगस्ट दरम्यान पारंपरिक क्रीडा महाकुंभ, परंपरागत खेळांना प्रोत्साहन देणार. राज्यातील तरुणांसाठी सप्टेंबरपासून वीस नवे व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू होणार, विद्यार्थ्यांना करिअर घडवण्याची सुवर्ण संधी मिळणार.